Ravidha, Vidha Vividha Sada by Ravi.
नमस्कार, मी विनोद डावरे पुन्हा एकदा Ravidhaमध्ये आपलं स्वागत करतो आहे. यावेळेसची आपली गेस्ट आहे सुकेशनी चौधरी. आता सुकेशनीच्या बाबतीमध्ये बोलायचं तर एक थोडासा किस्सा सांगतो की रात्री कुठल्या तरी ट्रेननी मी एक दीड वाजता परभणी रेल्वे स्टेशनला उतरलो. उतरल्याच्या नंतर ती मी ज्या ट्रेनमधनं उतरलो ती गाडी गेली, दुसरी जवळपास येणारी गाडीचा वेळही नव्हता. त्यावेळेस सुकेशनी मला तिथे भेटली. म्हटलं, तू इतक्या रात्री स्टेशनवर काय करते? गाडी गेली, मिस झाली का? म्हणाली नाही. म्हटलं मग तू इथे काय करतेस? त्यावेळेस तिने सांगितलं की या प्लॅटफॉर्मवरती झोपलेले लोक जे बेघर आहेत, जे घरातून बाहेर काढल्या गेलेले आहेत, निघालेले आहेत किंवा ज्यांना माहिती नाही की आपलं घरदार कुठे आहे, अशा लोकांचा आसरा असतो ते म्हणजे रेल्वे स्टेशन. अशा लोकांना मी शोधते आणि अगदी रेल्वे स्टेशनच्या पाठीमागच्या बाजूलाच असलेल्या निवारामध्ये मी घेऊन जाते. माझी क्युरिओसिटी थोडीशी चाळवली आणि मग याविषयी थोडीशी माहिती घेण्यासाठी जी मी घेतलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण थेट सुकेशनीशी संवाद साधूया.
सुकेशनी, welcome. जसं मी आता सांगितलं की तू एकदा भेटली होती, तुझ्या कामाचं किंवा त्या निवाऱ्याचं नेमकं कामाचं स्वरूप काय आहे?
तर आपल्या सर्वांना माहीतच असेल की आपल्या परभणी शहरातील परभणी शहर महानगरपालिका आणि दोन हजार एकोणीसमध्ये जे रस्त्यावरती राहणारे जे लोक आहेत, तर या लोकांना कुठेतरी एक निवारा असावं, त्यांनाही एक कुठेतरी एक हक्काचं घर असावं, या उद्देशाखाली त्यांनी शहरी बेघर निवारा केंद्र त्यांनी चालू केलेलं आहे. आणि आम्ही त्याच प्रोसेसमध्ये आहोत. आजही आमच्याकडे निवारा केंद्र आहे. आमच्याकडे असे अनेक लोक जी की रस्त्यावरती राहतात आणि रस्त्यावर का राहतात, कशामुळं राहतात याची वेगवेगळी नक्कीच कारणं आहेत.
बरोबर.
पण अशा लोकांना एक पूर्ण वेळ त्यांचं हक्काचं एक छत असावं, त्यांना कुठेतरी घरात आल्यासारखं वाटावं, म्हणून हे परभणी शहर महानगरपालिकेने हा उपक्रम चालू केलेला आहे.
त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून तो ते निवारा केंद्र तू चालवायला घेतलेला आहेस.
अगदीच, अगदीच.
आता या निवारा आपण बोलल्या अगोदर तू मला थोडीशी कागदपत्र दाखवली होतीस की पंधरा लाख बेघर आहेत आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणीस लाख आणि आणि दीड लाखाच्या पेक्षा हां ही संख्या वरचेवर वाढत आहे.
या. हां, हा अगदीच. हा संख्या फार वाढत चाललेली आहे. हं.
आता हे बेघरांची संख्या जशी वाढते आहे तसे हे जी लोक आहेत, म्हणजे स्पष्ट बोलायचं तर काही जणांना भीक मागायची नाहीये, पण नाईलाज म्हणून पोटासाठी म्हणून त्यांना भीक मागावी लागते.
अगदीच.
असे लोक तुझ्या निवाऱ्यामध्ये सुखनैव राहतात हे मी पाहिलेलं आहे.
अगदीच.
मग हे लोक फाइंड आउट तू करतेस कशी आणि त्यांना पुढे काय केलं जातं?
या. अ, असं आहे की आपण हे उपक्रम जे चालवत आहोत की आता बरीच वर्ष झालेली आहे त्या उपक्रमाला. आज जर का बघितलं तर खूप याचा अवेअरनेस पण झालेला आहे. तिथे काय फॅसिलिटी आहेत याबद्दल पण लोकांना कल्पना आहेच आहे. तर याच्यामध्ये आपण हे बघतो की जे खरोखरच काही लोक बेघर आहेत. आज आपण रेल्वे स्टेशनला बघतो किंवा सार्वजनिक ठिकाणी बघतो, मंदिरामध्ये बघतो, दर्ग्यामध्ये बघतो, शनिवार बाजारामध्ये बघतो, तर आपल्याला असं जे वरवरून जे दिसतंय की लोक बसतात, भीक मागतात वगैरे वगैरे, आणि आपल्यालाही असं समज होतं की ही सगळी लोक बेघर आहेत की काय, पण कधी कधी तसंही नसतं. काही लोक असे असतात की त्यांना कुठलाही प्रकारचा त्यांना निवारा नसतोच. तर असे लोक आम्ही त्यांना शोधतोय. आमची टीम आहे आणि आमची टीम त्यांच्यापर्यंत पोहोचते. महानगरपालिकाची पण टीम आहे, ते देखील रेस्क्यू ऑपरेशन्स करतात आणि याच्यामार्फत आमच्या बेघर निवाऱ्यामध्ये त्या लोकांना आणून तिथे दाखल केली जातात. आणि कधी कधी असं पण होतं की कुटुंब आहे, छान कुटुंब चाललेलं आहे, पण घरामध्ये कुठेतरी एक वृद्ध व्यक्ती आहे. आता ती व्यक्ती त्यांना नकोशी झालेली आहे.
असे लोकं पण आमच्याकडे येतात आणि ते देखील आमना आमच्याकडे त्यांना सोडून जातात.
सोडून जातात. हां.
आणि आमचं काम आहे की त्यांना सांभाळणं, त्यांना घर वाटावं याबद्दलची आम्ही टोटली आम्ही काळजी घेतली जाते. आणि कसं आहे की म्हणजे जेवण दोन वेळेसचं तर हे तर कुणीही देतं. पण जेवणापेक्षाही म्हणजे जेवण ती तर गरज आहेच आहे. परंतु त्यांना जे मानसिक गरज असते, ती मानसिक गरज आज त्यांची जर का बघितली, तर ते फार मोठं मानसिक गरज आहे असं मला अ, वाटतं. आणि बेघरमध्ये आल्यानंतर व्यक्ती थोडंसं त्याला एक आपुलकी वाटते, आपलेपणा वाटते. आपलेपणा वाटण्याची काय ग बघितलं तिथल्या जर का फॅसिलिटी म्हणण्यापेक्षा आपण कसं असतं, की जेव्हा तो व्यक्ती आमच्याकडे येतो, तो इतका समरस होतो, कारण त्याला आजूबाजूचे सर्व व्यक्ती म्हणजे आपण एकमेकांचे काहीतरी आहोत. म्हणजे आपण एकमेकांच्या दुःखात आपण म्हणतो ना, समदुःखी जर का एकत्र जर का आले, तर त्या फीलिंग्स कमी होतात. हे आहेच आहे.
अ, मानसिक गरजेवरून मला आठवलं, की मागे एकदा मी एक किस्सा लिहिला आहे, की तो एक अ, बाबा नावाचा व्यक्ती, की ज्यांनी शेवटपर्यंत आपलं नाव सांगितलंच नाही, अगदी मरेपर्यंतही सांगितलं नाही.
हो.
त्यावेळी तू मला फोन केला वगैरे.
गोपनीय. फार आम्हाला ते करावं लागलं नंतर.
हां, तो तो किस्सा मला अजूनही फार स्पष्ट आठवतो आहे, की त्या व्यक्तीसाठी अगदी तू चोवीस तास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्या बेडच्या बाजूला खुर्ची टाकून उभी बसलेली होतीस आणि तो माणूस तुला जाऊ देत नव्हता.
अगदीच. हं.
हा किस्सा मी फक्त ऐकलेला आहे.
अटॅचमेंट त्यांच्याविषयी.
ही ही मानसिक गरज तू तशी भागवतेच आहेस. अ, त्यानंतर अजून एक अ, विनोदाचा बाकी जसं अ, झिंगरे सर बोलता-बोलता म्हणाले, की अ, समव्यसनी लोकं एकत्र येतात, की ही समाजसेवा करणं हे खरोखरच व्यसनच आहे.
या.
या बाबतीमध्ये आत्ता तू बोलताना बायफर्केशन केलं, की काही लोकं खरोखर बेघर आहेत आणि काही लोकं फक्त छंदामुळं भीक मागतात. म्हणजे अगदी
अगदीच, अगदी. एक व्यवसाय पण झालेला आहे. कारण आपण त्याचा असा फार खोलात जात नाही. आपण कुठलीही गोष्ट वरवर बघतो.
अगदी, अगदी, अगदी.
कारण अ, मी हे ठामपणाने का म्हणते, की आम्ही खूप रेस्क्यू ऑपरेशन्स करतो. त्या लोकांना आम्ही निवाऱ्यामध्ये घेऊन येतो.
ओके.
अगदी त्यांची स्वच्छता वगैरे, वगैरे, त्यांचे मेडिकल वगैरे. हे लोकं की नाही फार दिवस आमच्याकडे राहत नाहीयेत. लगे एक दोन दिवसानंतर मग ते जिथे आहे तिथेच जातात. पण ज्या लोकांना खरीच गरज आहे, ते मात्र टिकतात.
जिथे आहेत तिथे, म्हणजे त्यांना जी भीक मागण्याची सवय लागलेली आहे, व्यसन लागलेलं आहे किंवा मग कमी मेहनतीमध्ये पैसा मिळतो आहे, ही भावना आहे आणि त्याला स्वच्छंदी राहायचं आहे.
या, या, या.
हेच लोकं तुझ्याकडनं पुन्हा परत निघून जातात. पण ज्या लोकांना खरोखरच गरज आहे, ती लोकं मात्र तिथे पूर्ण वेळ.
परत निघूनही जातात. हो. पूर्ण वेळ टिकतात, राहतात.
ओके. अ, या लोकांचा डेटा म्हणजे त्यांच्याकडे काही कागदपत्र असतात, नसतात, माहिती नाही की किंवा त्या लोकांना खरोखर त्यांचे मूळ अ, नातेवाईक कुठे असतात, सापडत नसतात किंवा कधी-कधी जाणीवपूर्वक सोडूनही देत असतात.
हं, हं. हं. अगदीच.
तर त्यांना आपण आता तो गोष्ट सोडून देऊ, की जे लोकं येतात दोन दिवस राहतात.
हं, हं, हं.
आता आपण लाँग टर्म राहणाऱ्या लोकांबद्दल बोलूया, की काही लोकं असे तुला रेस्क्यूमध्ये सापडले, कपल सापडलं, एखादी बाई सापडली, एखादा माणूस सापडला, त्याला तू घेऊन आली.
हं, हं.
दवा आपल्या निवाऱ्यामध्ये ठेवलं. पुढे काय केलं जातं? त्यांच्या घरच्यांचा शोध घेतला जातो?
घेतला जातो ना.
बरं.
जेव्हा त्यांना असं वाटतं, की आपणही घरी जावं.
अच्छा.
आम्ही त्यांना घरच्यांनाही कळवतो आणि कधी-कधी असं पण असतं, की घरचे लोकं येतात, परंतु त्यांची सांभाळ करण्यासारखी परिस्थिती नसते किंवा कधी-कधी सांभाळ करण्याची परिस्थिती असते, पण इच्छा म्हणण्यापेक्षा ते एकाच कुटुंबामध्ये, एकाच छताखाली ते नाही राहू शकत.
बरं. ओके. इच्छा नसते. नाही राहू शकत.
कधी-कधी आपण बघतो, की कौटुंबिक कलह एवढ्या ह्याच्यामध्ये जातात, एवढ्या टोकाला जातात.
विकोपाला गेलेले असतात. हां.
कधी-कधी आपल्याला वाटतं, की बाबा मी तिथे नव्हते, माझं जीव वाचलं, हे महत्त्वाचं आहे.
अच्छा. तर या या केसमधल्या जे कोणी आहेत ते लोकं तिथेच राहतात.
म्हणजे हो.
बरोबर? आता साहजिक आहे याच्यामध्ये येणारे अ, मॅक्सिमम लोकं हे वयस्करच असतात.
हो.
मॅक्सिमम ऐंशी नव्वद टक्के
म्हणजे पन्नास वर्षाच्या पुढचेच आहेत आहेत.
पुढचेच असतात. मग यांना ज्या शारीरिक व्याधी म्हणा किंवा यांचं मेडिकल एड त्याच्या बाब बाबतीमध्ये तुम्ही अवेअरनेस अ, अवेअर असता का?
हं. हो, अगदीच.
हां.
म्हणजे आम्ही सुरुवातीला आमच्याकडे व्यक्ती जेव्हा येतो, तर अ, आम्ही लगेच त्याचं मेडिकल ट्रीटमेंट करतो आणि एक एम एल सी आम्ही करून घेतो त्याचं आणि त्याच्यानंतर आम्ही निवाऱ्यामध्ये आणतो त्यांना आणि मग त्याचा मग प्रवास तिथून मग तो सुरू होतो.
ओके. हं. अच्छा. बरं. मग पुढे काही आजारपणामध्ये पुन्हा आपण मेडिकलला घेऊन जातो आपण त्याला.
हो, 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 हो.
ओके.
आणि दर आठ दिवसाला आपल्याकडे टीम पण येते महानगरपालिकेची, जे हॉस्पिटल शेजारीच आहे आणि ते पण येऊन मेडिकल चेकअप करतात आणि जर का फारच गंभीर जर का वाटलं, तर आपण परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट पण करतो.
आरोग्याची. बरं. ॲडमिटही करतो. बरं.
हां, आता बऱ्याचशा वृद्ध लोकांचं असं आहे, की बऱ्याचशा लोकांना मोतीबिंदू हा एक अ, साहजिकच आहे.
आत
तर अ, आमच्या दोन तीन महिन्याखालीच एक दोन पेशंटचे आमचेही म्हणजे मोतीबिंदूचंही ऑपरेशन झालं.
अरे वाह!
या.
क्या बात!
सगळ्या त्यांना फॅसिलिटीज वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात.
तिथे.
मिळतात.
बरं. आता अ, थोडंसं हे विचारतो की निवारामधला दिनक्रम काय आहे या लोकांचा?
अच्छा. निवाऱ्यामध्ये म्हणजे अ, सकाळी सात आठच्या दरम्यान त्यांना एक वेळा चहा मिळा मिळतो.
पहिला चहा सात आठ वाजता.
हां, सात आठ वाजता आणि नऊ वाजता नाश्ता, अ, एक वाजता जेवण, एक दीडच्या सुमारास जेवण आणि त्याच्यानंतर त्यांचा आराम करण्याची वेळ असते आणि चार वाजता संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण आठ साडेआठच्या दरम्यान.
अरे वाह! कारण मी निवाऱ्यामध्ये आलेलो मनोरंजनासाठी त्यांना टीव्ही वगैरे पण असतोच.
हो, हो. टीव्ही आहे, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे कॉट आहे, बेड आहे, म्हणजे सगळ्या काही फॅसिलिटीज आहेत.
अरे वाह! हो.
फक्त त्यांना एक माणूस म्हणून बघण्याची आणि माणुसकीपणानं वागवण्याची ही एक नितांत गरज आहे.
बरोबर.
कारण जेव्हा तो व्यक्ती माझ्याकडे येतो, आमच्या संपर्कात येतो, तर मग त्याची की नाही म्हणजे प्रत्येक व्यक्तीची एक वेगवेगळी स्टोरी राहते, की तो घराबाहेर का राहिला?
हं, हं.
घरच्यांनी त्याला स्वीकारलं नाही का त्यांनी घरच्या लोकांना स्वीकारलं नाही? पण मी काय म्हणते, की आम्ही या पोझिशनमध्ये फारसं अडकत नाही. म्हणजे कोण बरोबर हे बघत आम्ही बसत नाही. काय बरोबर हेही आम्ही पाहतो.
हां.
कारण जेव्हा आपण बघतो तर आपण व्यक्तिवादामध्ये अडकतो.
हां. अगदी, अगदी, अगदी.
मग उगाच याचा दोष का त्याचा दोष असा आम्ही त्याला काही उणेधुणे आम्ही काढत नाही. तो आपल्याकडे आलाय आणि त्याला सन्मानपूर्वक ठेवणं आणि जगवणं हे आपलं कर्तव्यच आहे. या उद्देशाने आम्ही काम करतो.
वाह! छान. आता तू म्हणाला की प्रत्येकाची एक वेगळी-वेगळी स्टोरी असते.
अगदीच.
तर एखादी तुला भावलेली स्टोरी शेअर करायला आवडेल का? <chuckles>
अगदीच. म्हणजे मगाशी तुम्ही उल्लेख केलेला ती बाबांची तरी स्टोरी आहेच.
हो.
अ, ते तरी झालं आणि मध्यंतरी आमच्याकडे एक महिला आली होती आणि अ, तिचं असं आपलं असं कुणीही नव्हतं.
<chuckles> हां.
कुणीही नव्हतं. आणि अ, जेव्हा ती महिला मयत झाली, तर अ, लगेच आम्हाला शोध घ्यावा लागतो, की हिचं आपलं म्हणणारं कुणी होतं का? ज्याला आपण ब्लड रिलेशन म्हणतो किंवा नवरा म्हणतो, मुलं-बाळं म्हणतो. मग आम्ही शोधाशोध घेतली, ही कधी आली, काय आली? मग आम्ही आमचं डॉक्युमेंटेशन, फाईल वगैरे सगळ्या गोष्टी चाळत होतो. मग असं लक्षात आलं, की ती त्याच परिसरामध्ये राहत होती किरायाने. आम्ही त्या घरमालकांना बोलवलं, अ, म्हणजे जेव्हा तिचे शेवटचे दिवस होते आणि अ, म्हणजे तिचं अंतिम संस्कार करायचं होतं. म्हणजे आम्ही वाट बघितली, की तिचे कोणी नातेवाईक आले पाहिजे म्हणून. मग नंतर त्या घरमालकांनी सांगितलं, की मॅडम आमच्याकडे ही दहा वर्षापासून राहायची, धुनी भांडी करायची आणि अ, मध्यंतरी ती कुठेतरी जायला गेली आणि ती पायावरती पडली. एक पूर्ण पायाने ती अपंगच होती. अ, म्हणजे द- कमरेचाही बळ गेलेला होता आणि ती टोटली म्हणजे बेड रिडनच होती.
अरे बापरे! हां. बेडरिडन असेल. हं.
आणि नंतर मग तिचं कोणीही आलं नाही. मग तिचे अग्निसंस्कारही आम्हीच केलं. आणि म्हणतात ना, की अ, आता आमच्याकडे बरेचसे वयोवृद्ध लोकं असतात, त्यांना जगण्यापेक्षा माझ्या मृत्यूनंतर माझं काय होईल या विचाराने, म्हणजे कधी-कधी तर बायका असंही बोलतात, की अ, माझ्यानंतर कोणी रडेल का, याचाही ट्रेस त्यांना असतो. मग अगदी आपण म्हणजे ती ज्या जाती धर्माची आहे त्या धर्मानुसार आम्ही तिचं विधिवत तिच्या बॉडीची कुठेही आम्ही विटंबना केली नाही आणि आम्ही हा समज केला की तिला आपण बेघर म्हणायचंच नाही. हे तिचं कुटुंब आहे तर मग मीच तिची पुढे आहे सगळं काही, म्हणून आम्ही तिचं अंतिम संस्कारही केलं. आणि अ, परत एक माझ्यासोबत अजून एक टीम काम करते, अ, नाना मेड म्हणून आहेत.
बरं.
आणि नाना मेड काय करतात की जे लोक बेघर आहेत किंवा त्यांना कोणच नाही आहे तर त्याचं सगळं अंत्यविधी अ, ते स्वतः करतात. आणि तर मग त्यांच्या माध्यमातून आम्ही तिचं अंत्यविधी केली. परत तेरवीचाही कार्यक्रम केला.
अरे बापरे!
अ, म्हणजे एक डोक्यात असतं आपल्या की हे करावं, करू नये वगैरे वगैरे.
<chuckles>
आता मत-मतांतरं तर आहेतच, पण आम्ही तेही केलं आणि आम्हाला छान वाटतं हे सगळं करायला.
हं. चलो वाह! खूप छान.
अ, याच अनुषंगाने आता मी अ, माझं थोडंसं भांडं लावत लावण्याच्या याच्यामध्येच होतो की अ, की समाजानं रिफ्यूज केलेले हे लोकं आहेत.
अगदीच. <chuckles> देहदान.
पण पुन्हा यांना जर कुठे यांच्या स्वतःच्या मनामध्ये असेल इच्छा, आकांक्षा की बुवा आपणही समाजाचं काही देणार आहोत, समाजाचं काही ऋण आपण फेडायचे, तर या केसमध्ये तू देहदान हा एक त्यांना ऑप्शन देऊ शकतेस.
हं. अगदीच.
खैर त्या त्याबद्दल मी येईनच एक एखाद्या वेळेस तुझ्या तिथल्या लोकांना समजावून सांगण्यासाठी.
हं, हं. नक्कीच. या, या.
चल, वा बाबांबद्दल काही बोलशील का मीच सांगू?
हं. <chuckles> अ, म्हणजे मला आजही तो दिवस आठवतो, की अ, म्हणजे मला वाटतं की तेव्हा मकर संक्रांतीचा काहीतरी कार्यक्रम चालू होता.
<laughs> अगदी.
मला कुठून तरी फोन आला की हळदी-कुंकाला या आणि मी अगदी म्हणजे हळदी-कुंकाच्या वेशमध्ये साडी-बिडी घालून नटून-बिटून निघाले आणि मला परभणी रेल्वे स्टेशनमधून एक फोन आला की एक कोणीतरी बाई आहे आणि ती बेघर आहे, तुम्ही तिकडे या. आणि मग मी आहे त्या अवस्थेमध्ये मग मी पळत गेले आणि त्या बाईंना जेव्हा मी बघितले की अ, पूर्णा परभणी म्हणजे हैदराबादवरनं पूर्णेला जाणारी जी ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये एका महिलेला एका बेडखाली म्हणजे बांधून ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे घरच्यांची अशी समज होती की ही आता आपल्याला नको आहे.
बाप!
मग त्या महिलेला तर आम्ही रेस्क्यू केलंच. मग पुढची टीम आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन जात होते. मग मला परत तिथे एक अ, भरपूर वय होतं त्यांचं, वृद्ध होते ते आणि अ, ते असे बसले होते आणि अ, ते पाय खाजवत होते. खूप जखम होती त्यांच्या पायाला आणि मी त्यांना असं सहज विचारलं की अ, "बाबा आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, सिव्हिल हॉस्पिटलला चाललोय आणि तुम्ही येता का?" तर ते हो नाही, हो नाही. मग मी परत त्यांना कन्व्हिन्स केली, "चला की ॲम्ब्युलन्स आहे, कुठं पायी जायचं आहे, बघू ना आपण दवाखान्यात जाऊ." तिथे मग ते बाबा सहज आले, त्यांची ट्रीटमेंट झाली. मग अ, पुढे असं झालं की त्यांना आमच्या निवाऱ्यातनं डबा जायचा दररोज, मग त्यांची काळजी घेणं. मग ते मी म्हटलं की घर कुठं आहे, तुम्हाला मुलं वगैरे किती आहेत? ते काहीही बोलले नाही आहेत. मग मला असं लक्षात आलं की या व्यक्तीला आता काहीतरी गरज आहे आणि मग जेव्हा मी त्यांना निवाऱ्यामध्ये घेऊन आले तर अ, नऊ महिने ते आमच्या सोबतच होते.
बाप!
पण या नऊ महिन्यांमध्ये त्यांनी स्वतःचं असं काहीही त्यांनी सांगितलं नाही. आणि जेव्हा आम्ही म्हणजे ॲडमिशन फॉर्म मी भरून घेत होते तेव्हा म्हटलं की अ, तुमचं नाव, आधार कार्ड लागेल. ते म्हणाले की नावात काय पडलंय. मग आम्ही त्यांना काय म्हणणार, मग आम्ही म्हटलं की तुम्ही खूप वयोवृद्ध आहेत की आम्ही तुम्हाला बाबा म्हणूया.
अरे वाह! <chuckles>
मग त्यांचं नाव आम्ही बाबाच केलं.
हां.
पण ते इतके छान होते ना राहायला, म्हणजे त्यांच्या सवयी खूप चांगल्या होत्या. म्हणजे सकाळी न्यूजपेपर आले की ते रीडिंग करायचे, टीव्ही बघायच्या, टीव्हीमधल्या बातम्याच ते ऐकायच्या, स्वच्छता ठेवायचे.
क्या बात है! हां.
अगदी ते आम्हाला इतके ते हवेहवेसे झाले होते, म्हणजे ते आमचे एक घटकच झाले होते. आमच्या कुटुंबातील एक व्यक्तीच झाले होते आणि त्यांच्याशिवाय आम्हाला हे करमत नव्हतं. कारण ते बाकीचं सगळं व्यवस्थापन बघायचे. म्हणजे सगळ्यांना स्वच्छतेची सवय लावली, अंघोळीची वेळ झाली की प्रत्येकानं उठवायचे आणि अ, शेवटपर्यंत त्यांनी त्यांचं नाव वगैरे काही सांगितलंच नाही आणि त्यांना एकदम अटॅक आला आणि ते गेले.
सांगितलंच नाही.
आणि माणूस जेव्हा जातो ना, मग तेव्हा खरी जाग येते की पुढे काय? आणि अ, जेव्हा आम्ही डॉक्युमेंटेशन वगैरे बघितलं की त्यांचं मागे-पुढे काहीही नव्हतं आणि आम्ही अंत्यविधीला वगैरे आम्ही तयारी करत होतो. मग पुन्हा लक्षात आलं की हे सगळं कायदेशीर बाब आहे. तेव्हा आम्ही कोतवाली पोलीस स्टेशनला हे सगळं प्र प्रत दिली आणि अ, तेव्हा मला चांगलं आठवते की पी आय प्रमोद पाटील साहेब होते तेव्हा कोतवालीला, त्यांनी आमची बरीचशी मदत केली आणि त्यांनी आम्हाला एक सजेस्ट केलं की मॅडम तुम्ही थोडंसं डॉक्युमेंटेशन जरा हेवी करा.
अच्छा.
लोकं तुमच्या संपर्कात आले की तुम्ही भावनेच्या पोटी त्यांना ठेवता, हे तर उत्तम काम आहे, परंतु थोडासा त्यांचा आधार कार्ड असणं, त्यांच्या नाते हां, तुम्ही अडचणीत येऊ नये ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही थोडंसं जरा काळजी घ्या स्वतःची.
उद्या चालून हां, तुम्ही अडचणीत येऊ नये. बरोबर.
मग नंतर मग ते सगळं कायदेशीररित्या आम्ही ईडी वगैरे दाखल केलं आणि त्याच्यानंतर त्यांचं अंत्यसंस्कार करण्यात आला.
अगदी मला आठवतं, कारण त्या बाबाच्या काळामध्येच आपण थोडंसं संपर्कामध्ये होतो, की तो काळ होता अ, कोरोना काळ.
हं.
की निवारामधली बाकी लोकं मनोरंजनाचे अ, सिनेमा वगैरे संपले, की आपापल्या जायचे. त्यावेळेस बाबा त्यानंतर बातम्या पाहायला लागायचे. मला हे आठवतं आहे, की एकदा तू कोरोनाविषयी सगळ्या लोकांना माहिती देण्यासाठी उभं राहिलीस आणि तू तुझ्या तुझ्या पद्धतीने माहिती दिलीस. कळलं का? सगळ्यांनी फक्त माना डोलावल्या. तर हेच बाबा उठले आणि म्हणाले, सुकेशिनी थांब, आता मला बोलू दे. असं म्हणून त्या बाबांनी स्वतःच्या भाषेमध्ये आणि तिथे असलेल्या उपस्थितांच्या भाषेमध्ये त्यांना समजेल अशा भाषेमध्ये कोरोना सगळा समजावून सांगितला होता.
अगदीच.
हे मला अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे ही एक कुणीतरी हुशार व्यक्ती होती, पण जिने जाणीवपूर्वक आपली ओळख लपवून ठेवलेली होती.
अगदीच, अगदी. हो, हो. लपवली.
असे हृदयस्पर्शी प्रसंग बरेच घडत असतात. चला, तुझ्या पुढच्या कामाला तुला खूप खूप शुभेच्छा. तुला अजून काही बोलायचं असेल, काही शेअर करायचं असेल तर welcome, नाहीतर मग मी शेवटाकडे येतो.
या. अच्छा. हां, म्हणजे बोलायचं तर फारसं नाही आहे, पण आता गरज एवढंच आहे की हा जो आपण जो प्रकल्प हाती घेतलेला आहे, तर आता हा प्रकल्प म्हणजे मागच्या वर्षी संपलेला आहे.
हं.
संपलेला म्हणजे त्याची जी काही आर्थिक कंडिशन्स आहेत ते सगळे ते संपलेले आहेत आणि आता हा जो निवारा आहे तर ते परभणीकरांनी आपल्या लोकसहभागातूनच चालवावं असंही आदेश दिलेला आहे.
ओके. अ, अच्छा. हं.
म्हणून मला एवढंच वाटतं की जे काही आपल्याला मदत करता येईल, मदत म्हणजे मी असं म्हणत नाहीये की आर्थिक स्वरूपामध्ये मदत करावं असं मला म्हणायचं नाहीये, अजिबात म्हणायचं नाहीये.
अजिबात म्हणायचं नाही. हां.
पण एक दिवसाचं जर आपल्या घरी जर का अन्नदान असेल किंवा काही जर का कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जर तुम्हाला जर वाटलं की आपले बेघर बांधव आहेत आणि त्यांनाही आपल्या ताटातलं गोड घास त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, तर हे नक्कीच आपण करू शकता.
क्या अगदी सुकेशनी. अ, परभणीकरांच्या बाबतीमध्ये बोलायचं तर परभणीकर तसे दातृत्व आहेतही आणि चलो लगे हात समाजसेवा होते आहे म्हणूनही करणारे खूप जण आहेत. त्यानंतर अ, जसं आपलं येताना चर्चा झाली होती की घरामध्ये कार्यक्रम असतो आणि बोलावलेली माणसं आणि केलेला स्वयंपाक याचा अंदाज आप सपशेल चुकलेला असतो. चारशे लोक सांगितलेले, चारशे लोकांचा स्वयंपाक केलेला असतो आणि त्या ठिकाणी शंभर ते दीडशे लोक येतात. शंभर दीडशे लोक हे हा प्रमाण पन्नास पर्यंत सुद्धा, पन्नास लोकांचं जरी अन्न जास्त असलं तरी सुद्धा त्याला दडपण येतं, अं, ज्यांनी क- केलेलं आहे त्याला. हे अन्न नालीत टाकून द्यायलाही नको वाटत असतं. मग जे लगे हात स- हे करता, त्याच्यासाठी आपण काम करूया.
शेवटी अन्न आहे ना.
तुझा नंबर आपण खाली डिस्प्लेवरती देऊया. तुझ्या नंबरवरती ज्यांना ज्यांना वाटेल किंवा ज्यांना जसं तू म्हणते आहेस की अं, पैशाची आवश्यकता नाही, पण किमान ही मदत तरी करू शकता. जसे जुने कपडे आहेत, त्याच्यानंतर अन्न आहे, बाकी बाकी जे जे काय गोष्टी राहण्यासाठी ज्या ज्या म्हणजे अगदी टूथपेस्ट, टूथब्रश याही गोष्टी जरी तुम्ही प्रोव्हाइड केल्या तरी सुद्धा आनंद आहे.
साबण सगळं.
जसं एखादं कोणी बर्थडे साजरा करतो आपण तर काहीतरी वेगळ्या पद्धतीने करायचा असतो. अशा केसमध्ये आपण पंचवीस तीस लोकांचं अन्न देऊन किंवा अ, तिथे आचार्य वगैरे पाठवून आपण ते करू शकतो किंवा पंचवीस तीस टूथपेस्ट पाठवणं, पंचवीस तीस टूथब्रश पाठवणं याही प्रकारे आपण मदत करू शकतो. ज्यांना ज्यांना ही मदत करायची आहे, ज्यांना ज्यांना माहिती किंवा ज्यांना ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, अशांसाठी सुकेशिनीचा नंबर आम्ही खाली देत आहोत, प्लीज तो नोट करून घ्या. खूप खूप आभार अ, सुकेशिनी, तू आलीस. Ravidhaमध्ये Ravidhaचे पहिल्यापासूनच चाललंय की जे समाजामध्ये ऑफबीट कामं करतात त्या लोकांप ती कामं लोकांपर्यंत पोहोचत नाही.
अगदीच.
तू तुझं काम करते आहेस, पण तुझं नेमकं काय काम आहे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत आता हे आता पोहोचेल, तो पण पोहोचलेलंच नाहीये. तुझ्या संपर्कामध्ये जे लोक पाच पंचवीस पन्नास लोक आहेत त्याच लोकांना फक्त माहिती की सुकेशिनी काय करते.
अगदी लिमिटेड लोकांनाच माहिती.
एक्झॅक्टली. आता ही कधीतरी तरी वाटते ती गाडीवर जाण्याची कोण आहे की काय करते की माहिती नाही, पण एक्झॅक्ट तुझं काय काम आहे हे आज थोड्याफार प्रमाणात का होईना आम्ही डिस्क्लोज करू शकलो. चल, thank you.
<chuckles>
Ravidha विधा विविधा सदा बाय रवी.